नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Bigg Boss Marathi 6 संदर्भात एक खूप मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. तर काय आहे ही अपडेट हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bigg Boss Marathi season 6च्या सर्व अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, मागच्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितले होते की Bigg Boss Marathi season 6 येण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण बनिजे एशिया म्हणजेच एंडेमॉल शाईन या कंपनीने कलर्स चॅनल सोबतचे सर्व कॉन्ट्रॅक्ट रद्द केले होते. परंतु अशातच एक खूप मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एंडेमॉल शाईन म्हणजेच बनिजे एशिया या कंपनीने colors marathi सोबत 5 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे आणि या कॉन्ट्रॅक्टनुसार Bigg Boss Hindi, Bigg Boss Marathi, बाकी सर्व भाषांमधले बिग बॉस तसेच खतरो के खिलाडी आणि बिग बॉस OTT हे सर्व रियालिटी शोज आता आपल्याला कलर्स चॅनलवरतीच पाहायला मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि यासोबतच बिग बॉस मराठीच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी म्हणजे Bigg Boss Marathi season 6च्या प्रोडक्शनचं काम सुरू झालेलं असून लवकरच आपल्याला कलर्स चॅनलवरती Bigg Boss Marathi season 6ची अनाउन्समेंट झालेली पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांना असं वाटत होतं की Bigg Boss Marathi season 6 येणार नाही, परंतु ही बातमी आल्यानंतर प्रेक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि Bigg Boss Marathi 6ची सर्वत्र उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.